संगमनेर तालुक्यातील देवकवठे येथील आदर्श व्यक्तिमत्व नानासाहेब लहानू मुंगसे व संदीप लहानू मुंगसे यांच्या मातोश्री व कासारे गावचे आदर्श व्यक्तिमत्व सोमनाथजी कारले यांच्या सासूबाई तीर्थरूप गंगा भागीरथी चंद्रभागा लहानू मुंगसे यांचा गंगाजल पूजन व 75वा अभिष्ट चिंतन सोहळा उत्साहात पार पडला आहे. चंद्रभागाबाई यांच्या अभिष्टचिंतन सोहळा व गंगाजल पूजन सोहळ्याच्या निमित्तानं महाराष्ट्रातील थोर समाज प्रबोधनकार शिवशाहीर शरदजी महाराज ढवळे यांचे सुश्राव्य कीर्तन सेवा यावेळी संपन्न झाली. शिवशाहीर शरद महाराज ढवळे यांनी आईवडिलांची नितांत सेवा करावी असा सल्ला यावेळी श्रोतेगणांना दिला आहे. याप्रसंगी मुंगसे परिवाराकडून परिवाराचे आधारवड लहानू मुंगसे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ येथील रमाजी गेनूजी पाटील कहांडळ विद्यालयास 5,000 रुपयांची तर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेस 5,000 रुपयांची अशी एकूण 10,000 रुपयांची देणगी बहाल केली आहे. सदर कार्यक्रमाच्या निमित्तानं मुंगसे परिवारावर प्रेम करणारे सर्वच नातेवाईक मंडळी, देवकवठे व कासारे येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. सर्व उपस्थितांचे आभार मुंगसे व कारले परिवाराच्या वतीनं मानण्यात आले आहे. यावेळी आजींच्या नातींनी आजींचा जीवनपट उलगडून सांगितला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जगदंबा तरुण मित्रमंडळाचे सहकार्य लाभले आहे.
पवित्र आई साहेबांनी केलेला हा सुंदर असा सोहळा आहे महाराज. कोणाच्याही नशिबामध्ये नाहीये गंगा पूजन करणं सुद्धा. भाग्यवान कुटुंब म्हणावं लागेल महाराज. त्या कुटुंबाला हा कार्यक्रम करून आणला आहे. विठ्ठल विठ्ठल. पवित्र अशी माता, मातेनं या ठिकाणी काशी यात्रा केलेली आहे. त्या पवित्र मातेचं नाव आहे त्या ठिकाणी गंगा भागीरथी महाराज चंद्रभागा लहानू पाटील मुंगसे मातेनं पवित्र असा सोहळा केलेला आहे. मातेच्या बच्चामध्ये त्यांचा त्या ठिकाणी 4 जणांचा परिवार या बॅनरवरती येतो, तुम्हाला सांगतो बघा. त्यांच्या पश्चामध्ये त्या ठिकाणी महाराज त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज ते लेकरं लहानचे मोठे झालेले त्यांचे या ठिकाणी महाराज या आई साहेबांचा आहे आणि आईनं पवित्र ही त्या ठिकाणी देवाची भक्ती केलेली आहे. पण या पवित्र मातेला धन्यवाद आहे, पवित्र लेकरांना धन्यवाद आहे. हा गोड असा कार्यक्रम आपल्या पवित्र नगरीमध्ये होतो आहे. ही माती संतांची आहे महाराज, ही ज्ञानोबरायची माती आहे, ही तुकोबरायची माती आहे, ही जनाबाई मीराबाईची माती आहे, ही गंगागिरी बाबा नारायणगिरी बाबांची माती आहे, ही भगवान निवृत्तीनाथांची माती आहे, ही तुकोबरायाची माती महाराज, ही त्या ठिकाणी मीराबाईची माती आहे, ही त्या ठिकाणी हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वरगिरी महाराज, नारायणगिरी महाराजांची माती आहे. किती पवित्र माती सांगो.
पवित्र ते कुळा.
चंद्रभागा डोळा.
हो, एकदा डोळ्यानं चंद्रभागेचं जरी दर्शन घडलं तर सर्व देवांचं दर्शन त्या ठिकाणी जीवनामध्ये घडत असतं महाराज. आज या मातेचं कुठेतरी पुण्य असेल महाराज मागच्या जन्मामध्ये, का या मातेला आज तिचा सोहळा डोळ्यानं पाहायला मिळतोय महाराज. 75वा अभिष्ट चिंतन सोहळा पवित्र मातेचा आहे महाराज. पवित्र माता आहे, तिनं दोन लेकरांना जन्म दिला ना महाराज. आमचे नानासाहेब दादा असतील, संदीप दादा असतील, आपल्या आईच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आईनं काशीवरून आणलेलं ते जल, अर्थात ती गंगेचं पवित्र पाणी, त्या पाणी तर म्हणता येणार नाही महाराज, ती साक्षात ती गंगा आहे. गंगा ते म्हणालीस, ती गंगा नाव काय दिलं? ती तर एक त्या ठिकाणी देवी आहे महाराज. गंगा नावाची देवी ती प्रगट झालेली आहे, म्हणून तिला गंगा असं म्हटलं गेलं आहे. त्या पवित्र अशा काशी विश्वेश्वरावरून, काशीच्या पवित्र भूमीमधून त्या मातेनं आणलेलं ते पाणी, पाण्याचं पूजन करावं ही लेकरांची इच्छा आहे. गावामध्ये देवाचं भजन व्हावं, नामाचं चिंतन व्हावं, हरिकीर्तन व्हावं, भगवंताचं भजन करून हा सोहळा आनंदामध्ये त्या ठिकाणी उज्ज्वल करावं ही मनोवृत्ती मायबापाने या ठिकाणी या लेकरांनी ठेवली आणि आईचा सुंदर असा सोहळा या ठिकाणी केलेला आहे. 2 मिनिटामध्ये आई सांगतो महाराज, जीवनामध्ये आई नावाची गोष्ट ज्याच्याकडे आहे तो या जगामध्ये श्रीमंत आहे. आज दोनही लेकरं त्या ठिकाणी मोठे सुशिक्षित आहे महाराज, मोठ्या पदावरती कामाला आहे महाराज. आईनं दिलेले संस्काराची शिदोरी लेकरांजवळ आहे महाराज, पण लेकरांची शिदोरी, लेकरांना आज जिनं घडवलं महाराज, ती आई आहे. जर आई जर जगामध्ये नसती, जर आम्हाला जन्म त्या आईनं दिला नसता, तर लेकरांनी काय केलं असतं ना? आज या लेकरं मोठ्या पदावर जरी असतील, पण जे आनंद जो आहे ना त्यांना गगनामध्ये महाराज, तो फार मिळतोय महाराज. तुम्ही म्हणाला असं का बापजी महाराज? शाळेमध्ये शिक्षक आहे, दुसरा क्लार्क आहे, दोनही लेकरं जरी स्टाफमध्ये बसेल असतील आणि एखाद्या चर्चामध्ये, एखाद्या चर्च सत्रामध्ये एखाद्याने विचारलं असेल, नानासाहेब दादा काय चाललं, काय करते तुझी माय? अरे अभिमानानं सांगता येतं, संदीप दादा काय करते माय? काय नाही, घरीच बसलेली आहे, पण आमची आई आमच्या जवळ आहे. हा लई मोठा जगामधला आनंद आहे. ज्याच्याकडे आई आहे महाराज, त्याच्याकडे या जगामध्ये सर्वात
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, ओ माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, हो माँ, बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ.
म्हणून हा वारकरी संप्रदाय अगदी मानानं या महाराष्ट्रात नव्हे, देशाच्या कानाकोपऱ्यात नव्हे, जगाच्या पाठीवर भारतीय संस्कृती नांदते. आणि महाराज, तुम्ही सांगितलं, मला लाल दिव्याची गाडी होती, परंतु आईच्या आग्रहास्तव तुम्ही नोकरी सोडली हा तुमचा मनाचा मोठेपणा आहे. आणि म्हणतो हा मी तर म्हणेल तुम्हाला प्रत्येक कीर्तनात आईची महती सांगण्याचा पूर्ण अधिकार आहे, कारण तुम्ही त्या कसोटीला उतरलेले आहे. अशा या सुंदर कार्यक्रमासाठी आमच्या गावचे पाहुणे बाबाजी महाराज गायकवाड आणि या बाकी गायकांचे नाव मला माहीत नाही, मृदुंगवादक यांनी उत्तम प्रकारे साथ दिली, त्यांचाही मी गावाच्या वतीनं अभिनंदन करतो. शरद महाराज ढवळेंचं मुंगसे परिवाराकडून आणि देवकटे भजनी मंडळाकडून समस्त गावकऱ्यांकडून महाराज तुमचंही मी अभिनंदन करतो. आणि हा एक अतिशय उत्तम सोहळा इथं पार पडला. तर सर्वांनी महाराजांचं कीर्तन ऐकलं, तुमचे सर्वांचे अभिनंदन करतो. आणि माझ्यानंतर प्रतिभा कारले दोन शब्द.
देवाचं स्थान का दिलं? कारण आपल्या आयुष्यात गुरु नाही तर आपलं आयुष्य नाही. आपण आयुष्यात योग्य वाटेवर चालतो ते केवळ आपल्या गुरुमुळे. आपण चुकीच्या वाटेवर जात नाही ते केवळ आपल्या गुरुमुळे. आपलं जे काही अस्तित्व आहे ते केवळ आणि केवळ आपल्या गुरुमुळं. आणि आम्हा सगळ्यांना लाभलेला सर्वोत्कृष्ट गुरु म्हणजे आमची आजी. तिच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत कधीही कोणी चुकीच्या वाटेला जाऊ शकलं नाही. आजपर्यंत प्रत्येक जण हा योग्य वाटेवर चालला आहे ते केवळ आणि केवळ तिचे संस्कार आहेत. आयुष्यात सर्वात अनमोल गोष्ट म्हणजे संस्कार आहे. या जगाच्या कुठल्याही बाजारात किती पैसा ओतला तरी कुणालाही नाही मिळणारी वस्तू म्हणजे संस्कार. संस्कार तर प्रत्येक जण देतो हो. जगातील प्रत्येक आईवडील त्यांच्या मुलांना चांगलेच संस्कार देतात, पण सर्वात महत्वाचा असतो तो म्हणजे संस्काराचा दर्जा. आणि त्या संस्काराचा दर्जा हा आमच्या आजीकडे होता. म्हणूनच तर आज हा एवढा चांगला सोहळा इथे संपन्न होतोय. असेल तर ती असते आपली आई. आपण तिला कितीही दिलं तरी तिच्यासारखं दानशूर कोणी नाहीये. आपल्यासाठी ती एवढं करते, एवढं कष्ट घेते, पण कधीही एका शब्दाने बोलत नाही. एवढं मोठं मन असतं तिचं. त्याच्यामुळे तिची आपल्याकडनं कधीच काही अपेक्षा नसते. तिची अपेक्षा फक्त एकच असते की तिने जे संस्कार दिले, तिने जे कष्ट केले, त्याची जाणीव फक्त आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. एवढीच एक अपेक्षा असते तिची. यातच तिचं अख्खं आयुष्याचं समाधान असतं. यानंतर मी थोडक्यात माझी आजी काय आहे हे सांगते. हळू मंद पावलांना तिच्या, हळू मंद पावलांना तिच्या योग्य मार्गाची जाण, हळू मंद पावलांना तिच्या योग्य मार्गाची जाण. अरे रामकृष्णाच्या कथा, आजी माझी संस्काराची खाण, आजी माझी संस्काराची खाण. अंधुक अंधुक नजरेला तिच्या, अंधुक अंधुक नजरेला तिच्या माणूस ओळखता येतो, अंधुक अंधुक नजरेला तिच्या माणूस ओळखता येतो. थरथरणारा हात तिचा खंबीर आधार देतो, खंबीर आधार देतो. मऊ मऊ पदराला तिच्या आहे प्रेमाची ऊब, मऊ मऊ पदराला तिच्या आहे प्रेमाची ऊब. आणि आजी माझी साक्षात रखुमाईचं रूप, साक्षात रखुमाईचं रूप. आजीच्या या 75व्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त मी ईश्वराला एवढीच प्रार्थना करते की आयुष्यभर तिच्या हातून तुझं असंच भक्ती घडू दे, तिला चांगलं आरोग्य लाभू दे आणि तिचे संस्कार, तिची साथ आम्हाला आयुष्यभर लाभू दे. बस एवढे बोलून मी थांबते. धन्यवाद.
सारखीच आजी मला मिळावी, प्रत्येक जन्मात मला तुझ्या सारखीच आजी मिळावी, हीच ईश्वरचरणी प्रार्थना, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजी, तुझ्या प्रेमाच्या छत्रात आम्हाला राहू दे सदैव ऋणी, आम्हाला राहू दे सदैव ऋणी. धन्यवाद.